युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वे सरनाईक यांच्या आदेशाने रायगड जिल्ह्यातील युवा सेना कॉलेज कक्ष पदाधिकारी यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते सर्व पदाधिकारी यांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. आमदार महेंद्र थोरवे यांच्या सूचनेनुसार युवा सेना कॉलेज कक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव वैभव मोहिते यांनी कर्जत विधानसभा मतदारसंघातील युवा सेना कॉलेज कक्षाचे पदाधिकारी यांची नावे निश्चित करण्यात आली. कॉलेज कक्षाचे कार्यकारिणी सदस्य ओमकार चव्हाण, युवासेना कर्जत विधानसभा मतदारसंघ प्रमुख प्रसाद थोरवे, कर्जत तालुका अधिकारी अमर मिसाळ, कर्जत नगर परिषद माजी स्वीकृत नगरसेवक संकेत बासे, कॉलेज कक्ष तालुका अधिकारी हर्षल देशमुख, तालुका रायगड जिल्हा समन्वयक दैवत देशमुख, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख सोहम पाटेकर, उत्तम रायगड जिल्हा समन्वयक यश बडेकर, विधानसभा समन्वयक ओंकार शिंदे, सौरभ सोमने, विधानसभा प्रमुख विशाल बांठिया, सोशल मीडिया समन्वयक आदित्य दळवे आदी यावेळी उपस्थित होते. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.